या ठिकाणी महत्त्वाच्या बाबींवर इथं काही विचार मांडत आहोत. मित्रांनो, या कणकवली विधानसभा मतदारसंघात सुनील जाधव यांनी म्हटल्याप्रमाणे बेंचेस म्हणजे बाकडी घोटाळा झालेला आहे, त्यानंतर ओपन जिम घोटाळा झालेला आहे, सोलर लॅम्प घोटाळा झालेला आहे आणि हा सगळा निधी समाज कल्याण विभागाचा आहे. म्हणजे या तिन्ही तालुक्यांमध्ये जवळजवळ दहा कोटीचा निधी खर्चीत घातला गेला. वास्तविक या निधीच्या अनुषंगानं कोणत्याही प्रकारची मागणी सामान्य लोकांनी केलेली नव्हती, कोणत्याही ग्रामीण सदस्यांनी केलेली नव्हती आणि या संदर्भात काहीही माहिती स्थानिक जनतेला नाही. ज्या वेळेला या अनुषंगानं काही माहिती आम्हाला मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही समाज कल्याण विभागाकडे दाद मागितली. खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत सदस्य जवळजवळ ऐंशी टक्के हे भाजपा पक्षाचे या तिन्ही तालुक्यांमध्ये आहेत. या भाजपा सदस्यांनी या संदर्भात आवाज उठवणं महत्त्वाचं होतं. या ठिकाणी काही माजी पंचायत समिती सदस्य आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, हे सर्व भाजपा पक्षाचं प्रतिनिधित्व करतात. मात्र त्यांच्यामध्ये कोणामध्ये पण हिंमत नाही की या निधीच्या अनुषंगानं आवाज उठवावा. या घोटाळा संदर्भात आम्हाला पहिल्यांदा माहिती भाजपाच्या सदस्यांनी दिली, फोनाफोनी करून दिली. त्यांच्यामध्ये हा विषय आपल्या नेत्यांकडे मांडावा ही हिंमतच झाली नाही आणि अशा प्रकारे हा विषय आम्ही इथं आणला आणि आज शाहू फुले आंबेडकर समाजाच्या अडीचशे वस्त्यांमध्ये दोन हजार बेंचेस लावण्याचा हा जो त्यांचा प्रयत्न होता तो प्रयत्न असफल झालेला आहे. कारण दोन हजारपैकी फक्त पंधराशे बेंचेस फक्त तिथं लावलेले आहेत आणि पाचशे बेंचेस लावायचे आहेत आणि या संदर्भातले सगळे कागदपत्र आमच्याकडे आहेत. आम्ही जे बोलतोय ते आम्ही कागद कागदपत्राच्या आधारे बोलतोय. म्हणजे बेंचेस घोटाळा इथं जवळजवळ दीड ते पावणे दोन कोटी झालेला आहे. त्यानंतर सोलर लॅम्प घोटाळा, एक सोलर लॅम्प हा चार लाख रुपयाला लावायचा होता प्रत्येक गावामध्ये, पंचेचाळीस गावांमध्ये हा सोलर लॅम्प लावलेला आहे आणि त्या चार लाखापैकी खऱ्या अर्थानं दीड लाख ते एक लाख चाळीस हजार रुपये खर्च केलेले आहे. म्हणजे पन्नास टक्के घोटाळा झालेला आहे. सोलर लॅम्पचा निधी पण अडीच कोटी रुपये होता. म्हणजे अशा प्रकारे या अडीच कोटीमधले जवळजवळ अर्धे पैसे यांनी लाटलेले आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात मोठा घोटाळा म्हणजे जिम घोटाळा, ओपन जिम. या ठिकाणी पंचावन्न गावांमध्ये ओपन जिम लावलेले आहे आणि ओपन जिम लावत असताना त्याला स्ट्रक्चर लागतं, ते स्ट्रक्चर न असल्याकारणानं अनेक ठिकाणी साहित्य असं गावागावात टाकून दिलेलं आहे, असं उघड्यावर आहे. आम्ही अनेक ठिकाणी बघितलं. आणि यामध्ये तर फार मोठा भ्रष्टाचार आहे. एक जिमचा साधारण नऊ लाख ऐंशी हजार रुपये लावलेले आहेत आणि खऱ्या अर्थात त्याची खरी किंमत साडेतीन ते चार लाखच आहे. म्हणजे अशा प्रकारे दहा कोटीपैकी जवळजवळ साडेपाच ते सहा कोटी रुपये हे या ठिकाणी खाल्लेले आहे. संबंधित ठेकेदार आणि या जिल्ह्याचे समाज कल्याण आयुक्त यांनी हा सगळा घोटाळा केलेला आहे. त्याही पुढे या घोटाळ्याच्या अनुषंगाने सांगायचं झाल्यास हे सगळं बिल पंधरा दिवसामध्ये मंजूर केलेलं आहे. या संबंधित सगळे कागद आमच्याकडे आहेत. ज्या टिपण्या मारल्यात अधिकाऱ्यांनी त्या टिपण्यासुद्धा एका दिवसामध्ये मारलेल्या आहेत. म्हणजे पाच पाच अधिकारी एका दिवसात टिपण्या मारतात आणि ते बिल अदा करतात. म्हणजे या ठिकाणी सगळी मिलीभगत आहे आणि अशा प्रकारे या संपूर्ण तिन्ही तालुक्यांमध्ये बेंचेसचा फार मोठा घोटाळा झालेला आहे. त्या दिवशी एक पत्रकार परिषद आम्ही ऐकली भाजपा अनुसूचित जाती विभागाच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, तर ते म्हणत होते की सगळ्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरचे कार्यकर्ते आज भाजपाचं काम करतायत. माझ्या माहितीप्रमाणे अनेक ठिकाणी आम्ही दौरे केले, त्या दौऱ्यांच्या माहितीप्रमाणे ते ज्या ज्या गावामध्ये गेले त्या त्या गावामध्ये या भ्रष्टाचारासंदर्भात त्यांना प्रश्न विचारले, त्यांना उत्तरे देता आली नाहीत आणि त्यामुळं या अडीचशे गावांमधली ज्या वाड्या वस्तीचे लोक आहेत ते सगळे लोक नाराज आहेत. तर हा प्रमुख मुद्दा या मतदारसंघामध्ये आहे, तो म्हणजे समाज कल्याण विभागातला घोटाळा. त्यानंतर धनगर समाज आणि मराठा आरक्षण जे आहे हे आरक्षण युती सरकार देता आलं नाही. माहिती आहे की केंद्र सरकार पन्नास टक्के आरक्षणाचा कोटा जोपर्यंत वाढवत नाही तोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही, तोपर्यंत धनगर आरक्षण मिळणार नाही. महाराष्ट्र शासनानं या संदर्भात कोणतेही प्रयत्न केलेले नाही. महाराष्ट्र शासनानं पन्नास टक्केचा कोटा वाढवावा यासाठी केंद्र सरकारकडे खऱ्या अर्थानं प्रयत्न करायला हवे होते, मात्र ते प्रयत्न केलेले नाही, त्यामुळे मराठा आरक्षण प्रलंबित आहे. देवेंद्र फडणवीस जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्या प्रचाराच्या आधी त्यांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देणार. आता दहा वर्ष पूर्ण होत आहे, धनगर समाजाला आरक्षण मिळालेलं नाही आणि हे दोन्ही समाज आज आरक्षणापासून वंचित आहेत. मी महत्त्वाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करणार आहे. आज आमची मुलं, शाहू फुले आंबेडकर विचाराची मुलं M P S C U P S C परीक्षा देतात, मात्र या परीक्षांकडे दुर्लक्ष करण्याचं काम केंद्र सरकार करते आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी क्लास वन अधिकारी अशा प्रकारच्या कोणत्याही परीक्षा दिलेल्या नाही अशा लोकांना डायरेक्ट त्यांनी अधिकारी म्हणून नियुक्त केलेला आहे. म्हणजे U M P S C U P S C परीक्षा करणारे विद्यार्थी रात्रंदिवस मेहनत करतात आणि त्यांना सुद्धा या नोकऱ्यांपासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनुसूचित जातीसाठी क्रिमिलेयर लावलेला आहे. म्हणजे काय, उत्पन्नाची अट, म्हणजे ज्याचं उत्पन्न आठ लाख रुपये असेल त्या अनुसूचित जातीच्या कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही योजनांचा लाभ मिळणार नाही. ही बाब प्रकर्षानं आम्ही प्रचारामध्ये मांडलेली आहे. अनुसूचित जातीच्या अनेक लोकांना यामुळे अनेक सवलतींपासून त्या ठिकाणी दूर राहावं लागणार आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली घोषणा केली दादरच्या चैत्यभूमीवर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य स्मारक उभं करायचं, मात्र तुम्ही आता जर बघितलात तर त्या चैत्यभूमीकडे कोणत्याही प्रकारचं स्मारकाचं काम चालू नाही. म्हणजे तेव्हा जे मुख्यमंत्री झाले तेव्हा ते नरेंद्र मोदींना त्या ठिकाणी आणून त्या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम करून वातावरण निर्मिती केली, मात्र बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा तिकडे झाला नाही. त्याचप्रमाणे अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकही झालं नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि फक्त मतं घेण्याचं काम हे युती सरकार करत आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे संविधानावरती यांचा नेहमीच वाईट नजरेनं लक्ष असतो. म्हणजे ते संविधान संपवण्यासाठी काम करतात. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, अनंतकुमार हेगडे हे कर्नाटकचे मंत्री होते. त्यांनी संविधान बदललं जाईल यासाठी भाष अनेक सभांमध्ये भाषणं केली. त्याचप्रमाणे आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा भाजपची भूमिका आपल्याला माहिती आहे. आज तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अडीच लाख नोकर भरती व्हायची आहे. अडीच लाख नोकर भरती ते का करत नाहीत? तर या ठिकाणी बहुजन समाजाची मुलं आरक्षणाच्या माध्यमातून नोकरीला लागतील. म्हणजे आरक्षण द्यायचंच नाही आहे आणि त्यामुळे अडीच लाख भरती झालेली नाही. ही भरती न झाल्या कारणाने आणखी एक गोष्ट लक्षामध्ये येते, जे आपले सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा फार मोठा ताण येत आहे. अनेक ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी कमी प्रमाणामध्ये असल्या कारणानं सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा ताण येत आहे. त्यानंतर आणखी एक सरकारने काम केलं ते म्हणजे सरकारी उद्योग विकून टाकले. अनेक सरकारी कंपन्या बंद केल्या आहेत. त्याचं कारण काय, तर सरकारी बंद कंपन्या बंद केल्या कारणानं त्या ठिकाणी आरक्षणावरून लागलेले जे लोक होते बहुजन समाजातले त्यांच्यावर नोकऱ्या गेलेल्या आहेत. म्हणजे जिथे तिथे आरक्षण संपवणं हा एक कलमी कार्यक्रम हा या केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं केलेला आहे. आणि अशा प्रकारे भाजपा हा बहुजनांच्या विरोधात काम करतोय. सन्मान्य संदेशजी पारकर हे बहुजन समाजाचे इथले स्थानिक उमेदवार आहेत आणि संदेशजी पारकर गेले पस्तीस वर्ष या संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करतायत. कोणत्याही प्रश्नावर ते ताकदीनं उभे राहतात. तुम्हाला मी एक प्रकर्षाने गोष्ट सांगेन, ती म्हणजे हा जो मतदारसंघ आहे, हा जो जिल्हा आहे, त्या जिल्ह्यावर प्राध्यापक मधु दंडवते आणि बॅरिस्टर नाथ पै यांच्या विचाराचा वारसा आहे. मात्र गेल्या दोन तीन निवडणुकांमध्ये या ठिकाणी बा या प्रमुख प्रामुख्याने विचार या विचाराने दुर्लक्ष केले जात आहे. नाथ पै आणि दंडवतेंचे विचार आज बाजूला केले जात आहेत आणि या ठिकाणी पैशाची संस्कृती इथं उभी राहत आहे. या येत्या गेल्या काही दोन तीन निवडणुकांमध्ये मात्र आम्ही सजगतेनं या बाबतीत सर्व बाबतीमध्ये प्रचार यंत्रणा राबवताना लोकांना आव्हान केलेलं आहे की या ठिकाणी जो उमेदवार तुमच्या उपयोगी पडणार आहे, तुमच्या घरी रात्री अडीच वाजता येणार आहे, तुमच्या फोनवर उपलब्ध होणार आहे, त्यासाठी तुम्ही त्या उमेदवाराला मतदान करणं महत्त्वाचं आहे. अडीच हजार दोन हजार रुपये घेऊन तुमचं मत तुम्ही विकू नका, अशा प्रकारचं आव्हान आम्ही या सर्व जनते.
आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे जुनी पेन्शन योजना. जुनी पेन्शन योजना आम्ही देणार अशा प्रकारची या सरकारनं हमी दिलेली होती, मात्र तरी मात्र आता पाच वर्ष पूर्ण झाली तरी जुनी पेन्शन दिलेली नाही. आणि शेवटचा एक तुम्हाला मुद्दा सांगेन तो म्हणजे यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचं आम्ही स्वागत केलेलं आहे, महाविकास आघाडीने पण स्वागत केलेलं आहे, परंतु लाडकी बहीण योजना आली कधी? तर लाडकी बहीण योजना कधी आली? जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाचा दारुण पराभव झाला, फक्त नऊ खासदार निवडून आले, तेव्हा त्यांच्या असं लक्षामध्ये आलं की येत्या विधानसभामध्ये युती सरकारचा प्रचंड मोठा पराभव होईल आणि या पराभवापोटी त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, जी मध्य प्रदेशमध्ये चालू होती. लाडकी बहीण योजना हे फक्त योजनेचं नाव आहे. दीड हजार रुपयामध्ये तुम्ही माझी लाडकी बहीण म्हणू शकत नाही. आज बहिणींसमोर अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न म्हणजे महागाई आहे, बेकारी आहे, अनेक प्रकारच्या या ठिकाणी त्यांच्या अडचणी आहे. ह्या अडचणी दूर करण्यासाठी पंधराशे रुपये उपयोगी पडणारे नाही आहे. आपल्या महाविकास आघाडीनं या निवडणुकीनंतर प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपये देण्याचं घोषणापत्रामध्ये जाहीर केलेलं आहे. हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. म्हणजे महाराष्ट्रामधली सगळी जनता आपल्या विरोधात आहे हे लक्षामध्ये आल्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि या लाडक्या बहिणी आपल्याला तारतील असं त्यांना वाटतंय, पण येत्या निवडणुकीमध्ये या लाडक्या बहिणी त्यांचा फार मोठा पराभव करतील याचा आम्हाला विश्वास आहे. येत्या निवडणुकीमध्ये सन्माननीय संदीपजी पारकर यांना प्रचंड मताधिक्याने इथली जनता निवडून देईल. बाजूला भावी पालकमंत्री सन्माननीय वैभव नाईक यांना सुद्धा तिथली जनता फार मोठ्या प्रमाणात निवडून देईल आणि तिकडे राजन तेली आहेत त्यांना पण प्रचंड मताधिक्याने इथली जनता निवडून देईल. आणि या कोकणामध्ये ज्या गद्दाराने गद्दारी केली त्या गद्दारीचा वचपा इथली संपूर्ण कोकणामधली जनता निश्चितपणे घेईल असा मला विश्वास आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी सांगेन की संदेशजी पारकर मोठ्या मताधिक्यानं लोकांच्या मनातले उमेदवार निवडून येतील एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद.